nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शिवनेरी ग्रुपच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही नगर परिषद शाळा क्रमांक 6च्या मैदानावर नवरात्र उत्सवानिमित्त 3 ते 11 ऑक्टोबर पर्यंत गरबा उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाला महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान 6 ऑक्टोबर रोजी आमदार आकाश फुंडकर यांनी सदिच्छा भेट दिली व आयोजकांचे उपक्रमाबद्दल कौतुक केले. नवरात्र उत्सव नारी शक्तीचा उत्सव असून नवदुर्गा माता ही मातृशक्तीचे प्रतीक आहे. या ठिकाणी महिला सुरक्षितपणे मोठ्या संख्येने उपस्थित राहून आनंद घेत आहेत. नवरात्रीनिमित्त सर्व भाविकांना शुभेच्छा दिल्या.
आज आपण पाहतोय की शिवनेरी गरबा उत्सव या माध्यमातून आज इतक्या मोठ्या प्रमाणात स्त्री शक्तीचं एकत्रीकरण होते आणि तसंही नवरात्री म्हणजे शक्तीचा जागर असते. या 9 दिवसामध्ये सर्व लोक दुर्गा मातेची किंवा कोणत्याही आपापल्या ज्यांना ते पूजतात अशा देवीची पूजा करतात आणि देवी हे शक्तीचं स्वरूप असते आणि दांडियाच्या माध्यमातून देवीची आरास केल्या जाते, त्यांची पूजा केल्या जाते आणि मोठ्या प्रमाणात यावर्षी आपण पाहतोय की महिलांचा याच्यामध्ये सहभाग होताना दिसतोय. महिला खूप मोठ्या प्रमाणात इथे येतात आहे आणि मोकळ्या वातावरणात, कोणत्याही भीतीच्या वातावरणात न येता आज मोकळ्या वातावरणात ते इथे येऊन दांडिया खेळतात आहे. त्यामुळे निश्चित मी सर्व इथे उपस्थित महिलांना, इथे सर्व पुरुषांना आणि सर्व नागरिकांना नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा देतो. शिवनेरी ग्रुपला खूप खूप शुभेच्छा देतो की दरवर्षी ते अगदी शांततेच्या, आनंदाच्या, उत्साहाच्या वातावरणात हे आयोजन करत असतात. कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता हे आयोजन दरवर्षी होत असते आणि दरवर्षी शिवनेरी ग्रुपचं हे जे आयोजन आहे हे वाढत्या स्वरूपाचं आहे आणि हे वाढत्या संख्येमुळे आपल्याला लक्षात येते. शिवनेरी ग्रुपला खूप खूप शुभेच्छा.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.